नाही नशा नशा दोन्ही कार्यक्रमात असती महाराज. तुमच्या कार्यक्रमात भागवत भक्तीची नशा असती, आमच्याकडे वेगळी नशा असती, ते सोडून बोला, तेवढं सोडून बोला. पण मी तुम्हाला सांगतो महाराज, हे दादल्याला आहे ना, मी या तुम्ही इकडे या पुढं, या दादल्याला मी एवढे वैतागले की काय सांगायचं तुम्हाला. ह्या परमार्थाच्या पायी, हरिभक्तीच्या पायी घरामध्ये अजिबात हा सप्त बिप्त करीत फिरतो. घरामध्ये काय खायला अन्न नाही, पाणी नाही, काय नाही काय नाही. त्याच्यामुळे मी याला पूर्ण वैतागले. याला विचारा.
काय काय कमी आहे तुला घरात सांग जरा. काय कमी आहे? सगळं आहे.
हे बघा निगडे महाराज, तुम्ही माझं पटलं तर होय म्हणा, नाहीतर तुमच्या पायातल्या गाड्यात माझ्या टाळक्यात हाना. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. माग दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
हा, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई.
हा दादला नको ग बाई.
हो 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 का नको नवरा?
महाराज साठे महाराज तुम्हाला सांगते, काही करू नाही केलं या माणसाने.
बर बर.
प्रपंचाचं, माझ्या प्रपंचाचं वाटोळ केलं. एवढं सोन्यासारखा नवरा. पहिले तुम्ही ते या महाराजांच्या बरोबर होते तेव्हा माझं खूप चांगलं होतं, पण ह्या महाराजांच्या नादी लागलं, यांनी पंढरपूरला नेलं आणि माझं हे करून टाकलं. अहो घरामध्ये पावसाळ्यामध्ये पाऊस धडा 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 पाऊस पडतो. तुम्हाला सांगते महाराज, मोडक्याची घर तुटक्याची छप्पर, मोडक्याची घर तुटक्याची.
उठके
तुम्ही सांगा महाराज मला, इथे आपल्या लग्नाला किती वर्ष झाली?
चौदा.
पन्नास नाही झाली, छत्तीस वर्ष झाली. सदतीसावं वर्ष चालू आहे सप्त्याला. आज मग त्याच वर्षी आपल्याला लग्न लागलं ना, त्यावेळेस टेमगिरे महाराज होते, वेताळ गुरुजी होते, सगळे साठे महाराज होते, सगळे आपल्या लग्नाला साक्षीदार होते. पण तिथून पुढे तुम्ही काय सांगितलं, अगं तुझं व्यवस्थित होईल सगळं, प्रपंच वगैरे व्यवस्थित होईल. पण काय झालं का माझं काय चांगलं? काहीच चांगलं नाही झालं बघा.
काका माईक द्या, काका माईक द्या. हा माईक जरा दत्त माईक, माईक जरा माईक. मत म्हाताऱ्याचं तोंड दिसा ना.
अरे काहीच चांगलं नाही झालं बघा महाराज. काय सांगायचं?
अगं सोन्या सोन्यासारखा संसार, सोन्यासारखी पोरं, काय कमी आहे तुला? काय वाईट झालं तुझं?
मोडक्याची घर तुटक्याची छप्पर, मोडक्याची घर तुटक्याची छप्पर. आणि तुम्ही सांगा कारभारी, असं नका जायना, मी माझं मी कसं बी सहन करते, पण तुम्ही सांगा, तुम्ही सांगा बरं कारभारी, कसं बी मी सहन करेन तुमच्यासाठी कारभारी, मी काय बी सहन करेन तुमच्या परमेश्वरासाठी, विठ्ठलासाठी काय बी करेन. परंतु तुम्ही सांगा आपल्या घरात देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई,
नको ग बाई मला,
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
हे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
नको नको.
नको.
अगं का कारभारी आहो, लक्षात घ्या, आपल्याला आपल्याला बरेचसे वर्ष झाले लग्नाला. दुसरी गोष्ट, आपल्याला संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही फिरता इकडं तिकडं, घरात मच्छर चावत्या, डास चावत्या, डेंग्यू येतो, झिका येतो, मलेरिया येतो, चिकुनगुन्या येतो, नको नको ते आजार येतात ह्या डासामुळं.
बर.
त्याच्यामुळं मला घरात पलंग आहे का, झोपायला जागा तरी आहे का?
अगं पेल्यावर तुला कुठं कळतंय दात चावलेलं?
अगं ते झालं म्हणायला, अगं पण मी पेते का?
रोज तर पिऊन येते, काय म्हणते पेती का?
अगं पेते मी, नवरस पेते, भक्तीचा रसाचा नवरस पेते मी, त्याच्यामध्ये मी गुंग झालेले असते, मला बाकीचं काही सुचत नाही.
हा हा, त्याच्यामुळे.
आणि तुम्हाला वाटतं आला हा मूत पिऊन, पण नाही, तसं नाही कारभारी, कारभारी तसं नाही हो.
बर
तुम्हाला सांगते, फाटकेच लुगडे नेसायला तरी काय आहे का? फाटकेच लुगडे, तुटकीच चोळी. तुम्हाला सांगते, अहो तुम्हाला सांगते, परवा दिवशी ते कमलताई सरपंच होणार होते ना, त्यांच्या प्रचारासाठी मी फिरले, गोपाळ गल्ली फिरले, आमच्या गल्ली फिरले, तंती गल्ली फिरले, ओढार गल्ली फिरले. ओढार गल्लीत गेल्यावर मला ती चोळी मिळाली, ती फाटकी चोळी घातली मी.
बर.
हा, आणि तेच फाटकी चोळीवर आले. आणि मग ती मग त्याचा फायदा आता झाला. ती म्हणली, बिचारी म्हणली, मी सरपंच झाल्यानंतर तुला कपडे घेईन. मग कधी कपडे घेती, मला कधी साडी लुगडं घेती, तुम्हाला कधी ही घेती, काय कळत नाही.
तू वाचाय बस ज्ञानेश्वरी, वाचाय बस ना, मग कपडे मिळत्या.
सरपंच बाई झाल्या का नाही? कपडे मिळत्या म्हणायला. पण आता तुम्हाला सांगते, एवढं सगळं आपण सहन करतोय, आपण परमेश्वरासाठी सहन करतोय, सगळं काही सहन करतोय, आणि त्याच्यामुळं आपल्याला आपल्या प्रपंचाचं कधी ना कधी चांगलंच होणार आहे.
बर.
हे भक्ती मार्गाला लागल्यानंतर चांगलंच होणार आहे कारभारी.
अगं चांगलं झालंय, आता म्हातारपणी काय चांगलं व्हाय?
आता कारभारी, आता आपले कारभारी आपले पोरं सोरं कामाला लागली, सगळं व्यवस्थित झालं म्हणजे झालं. पण तुम्हाला सांगते, आपले राहण्यामध्ये फाटकेच लुगडे, तुटकीच चोळी, आणि तुम्हाला सांगते घालायचं का व्हायना, पण शिवायला दोरा नाही, मला दादला नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
आ दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
काय करू?